लाडकी बहीण योजनेबाबत सुधीर मुनगंटीवार जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे महाराष्ट्राचे, त्यांनी एक विधान केलं आहे की एकवीसशे रुपये जे आम्ही निवडणुकीमध्ये तुम्हाला वचन दिलं होतं ते यंदा भेटणार नाही या महिन्यामध्ये, ते तुम्हाला पुढच्या दिवाळीमध्ये भाऊबीजेच्या दिवशी एकवीसशे रुपये भेटतील. सध्या तुम्हाला पंधराशे रुपये जे भेटत आहेत तेच भेटणार आहे. परंतु निवडणुकीच्या प्रचारामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रत्येक महिलांना देऊ. परंतु आता हा गुमजाव सुधीर मुनगंटीवार करत आहे. मुनगंटीवार, तुम्ही कोण आहात? अजून सरकार स्थापन नाही झालं, तुम्ही काय अर्थमंत्री होणार आहात का सरकारमध्ये? त्यामुळे तुम्ही अशी घोषणा करत आहात का? डिसेंबरमध्येच पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये भेटले पाहिजे, नाहीतर या सरकारने लाडक्या बहिणीच्या तोंडाला पाणी पुसलं असंच बोलावं लागेल. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी एवढंच म्हणेल की लक्ष राहू द्या, डिसेंबरमध्ये पंधराशे येतात का एकवीसशे, एकवीसशेच आले पाहिजे, नाहीतर तुमच्या अपेक्षा भंग झाल्या असंच तुम्ही समजा.